नमस्कार. मुक्ताने अनुजाला घरात आणलेलं असतं, पण अनुजाने मात्र सर्व प्लॅन फिसकटवलेला असतो. तिने सर्वांना सांगितलेलं असतं, या मुक्तानेच मला स्वतः सांगितलं की हा अभिषेक आहे, त्याचं खरं सत्य सर्वांना सांग, मी त्याची बायको आहे असं सांग, पण खरं सांगायचं तर मी याला ओळखत सुद्धा नाही आणि हा माझा नवरा सुद्धा नाही. हे ऐकून सर्वांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सर्वांना काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला कोमल मुक्तासमोर जाते आणि मुक्ताला म्हणते, मुक्ता वहिनी, तू असं का वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, कोमल बाळा, अगं मी सर्व हे तुझ्यासाठी करते, तुझ्या भल्यासाठी करते, पण तुला मात्र मला काय सांगावं आहे तेच कळत नाही. तेव्हा कोमल बोलते, वहिनी तू माझ्या भल्याचा विचार करूच नकोस. तू जर का माझ्या भल्याचा विचार नाही केलास तर बरं होईल. तेव्हा कोमल असं बोलल्यावर मुक्ता म्हणते, ठीक आहे कोमल, जर का तुझी तशीच इच्छा असेल तर मी तुझ्या या होणाऱ्या लग्नामध्ये अजिबात लुडबुड करणार नाही. पण मी तुला शेवटची एक गोष्ट सांगते, मी या लग्नात स्वतः सहभागी सुद्धा होणार नाही. कारण ज्या लग्नामुळे तुझं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे, तुझ्या आयुष्याची राख रांगोळी होणार आहे, त्या लग्नात मी सामील होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा इंद्रा बोलते, मुक्ता अगं तू अशी काय बोलतेस? अगं जरा तरी बोलताना विचार कर ग, अगं का तू अशी वागतेस? तेव्हा मुक्ता म्हणते, मम्मी निदान तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा, मी का असं वागते ते तरी विचार करा, स्वतःच्या मनाला विचारा, खरोखर मी जे काही वागते ते चुकीचं आहे का? तेव्हा मात्र इंद्रा स्वतःशीच बोलत असते, मुक्ता कधीच चुकीचं बोलत नाही, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, पण कसा विश्वास ठेवू तिच्यावरती? समोर येणाऱ्या गोष्टी सगळ्या तिच्याच विरोधात आहे आणि त्या खरं तर माझ्या मनाला पटत सुद्धा नाही. तेवढ्यात मात्र सागर अनुजाला बोलतो, हे बघा अनुजा, तुम्हाला काही त्रास झाला असेल तर माफ करा, पण मी एकच गोष्ट सांगतो, माझी बायको मुक्ता ही कधीच खोटं बोलत नाही आणि कधीच ती खोटं बोलणार नाही. त्यामुळे तिच्याशी बोलताना तू नीट विचार करत जा. खरं सांगायचं तर अनुजा, मला सुद्धा आता असंच वाटतंय की तुम्ही या अभिषेकचीच बायको आहात. तुम्ही खोटं बोलताय हे मला जाणवतंय. माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या बायकोवरती, माझी बायको कधीच खोटं बोलणार नाही. तेव्हा मात्र अनुजा बोलते, एक मिनिट मिस्टर सागर कोळी, तुम्ही माझ्यावरती असा आरोप करूच शकत नाही.
कारण तुम्ही जे काही बोलताय ते खूपच चुकीचं बोलताय. उगाचच कोणत्याही मुलाचं नातं माझ्याशी जोडताय. मला खरंच तुमचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, अनुजा बस कर तुझी नाटकं, अगं बस कर, पैशासाठी हापापलेली आहेस. अगं पैसा मिळावा म्हणून तू आमच्या कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालेस. कोमल, माझे शब्द नीट लक्षात ठेव. खूप मोठी चूक करतेस तू या मुलावरती विश्वास ठेवून, कारण हा मुलगा त्या लायकीचाच नाही. मुळात तू या गोष्टीवरती का विश्वास ठेवत नाहीस तेच मला कळत नाही, पण लवकरात लवकर तुला समजेल की तू काय वागतेस ते. तेव्हा मात्र लगेच कोमल म्हणते, वहिनी प्लीज, अभिषेक बद्दल मी काही ऐकून घेणार नाही. तेव्हा मात्र सागर बोलतो, बस झाला कोमल, बस झालं. तू मुक्ताशी कसं बोलतेस, कसं वागतेस कळतंय का तुला? मुक्ताशी बोलताना नीट बोलायचं. असं बोललेलं मी खपवून घेणार नाही आणि मला तर तुझं हे वागणं पटतच नाही. तू मुळात असं का वागतेस तेच मला कळत नाही. तेव्हा सागर असं बोलल्यावर कोमल बोलते, दादा तू हिच्यावरती विश्वास ठेवतोस? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो, माझा मुक्तावरती पूर्ण विश्वास आहे. मुक्ता कधीच काहीच खोटं बोलू शकत नाही. तेव्हा मात्र कोमल बोलते, तसाच माझा अभिषेकवरती विश्वास आहे, अभिषेक सुद्धा खोटं बोलू शकत नाही. तेव्हा सागर बोलतो, मुक्ता जाऊ देत, तुम्ही अजिबात कोमलच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, पण काहीही झालं तरी हे लग्न होणार नाही. तेव्हा इंद्रा बोलते, अरे थांबा तुम्ही, काय चाललंय काय तुमचं? तुम्ही आपसा आपसात का भांडताय? अरे जे काही होईल ना ते होईल, पण सत्य परिस्थिती समोर येईलच. अरे जरा तरी बोलताना वागताना विचार करत जा ना. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, मम्मी मी आजपर्यंत या घराला आपलं मानलं, आपलंसं केलं. खरं सांगायचं तर या घरातल्या प्रत्येक माणसाची मला काळजी वाटते, प्रत्येक माणूस सुखी राहावा असंच मला वाटतं. पण तुम्हाला जर का माझ्याबद्दल काही संशय असेल किंवा माझ्याबद्दल काही बोलायचं असेल तर मात्र मला या गोष्टींमध्ये बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. आता खूप झालं, काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीमध्ये लक्ष घालणार नाही. कोमल, तुला जसं पाहिजे तसं तू तुझं आयुष्य जग. तुला अभिषेक सोबत लग्न करायचं आहे ना, कर, पण तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, कारण अभिषेक भर मंडपात तुझं लग्न मोडणार आहे आणि त्यानंतर तुला सावरायला मात्र मी असेनच. पण मी त्याच्या आधीच तुला सांगण्याचा प्रयत्न करतेय, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीस.
काय करू मी सांग ना. तेव्हा मात्र चांगलाच धक्का कोमलला बसलेला असतो. त्यावेळेला अभिषेक मुक्ताचे पाय धरायची नाटकं करतो. तेव्हा मात्र सागर अभिषेकला जोरात लाथाडतो आणि म्हणतो, तुझी लायकी नाही रे माझ्या मुक्ताचे पाय धरायची. मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुक्ताचे पाय धरायची? एक गोष्ट लक्षात ठेव अभिषेक, मुक्ता जे काही बोलतायत त्याच्याविषयी आता आमच्याजवळ पुरावे नाहीत, पण ते पुरावे लवकरात लवकर आमच्या हातात असतील आणि जेव्हा ते पुरावे आमच्या हातात असतील ना तेव्हा मात्र अभिषेक तुझं काहीच खरं नाही. खरं सांगायचं तर तुझी अवस्था खूपच बिकट होणार आहे आणि त्यासाठी मी स्वतः तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अभिषेक बोलतो, दादा प्लीज तुम्ही तरी माझ्यावरती अविश्वास नका ना दाखवू. खरं सांगायचं तर तुमचा विश्वास आहे म्हणून तर मला खूपच भारी वाटत होतं, पण आज मात्र मला हरल्यासारखं वाटतंय. कोमल, जर का तुझ्या कुटुंबालाच आपलं लग्न मान्य नसेल तर आपण उगाचच का लग्न करायचं? मला सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. मला या बाबतीत काही बोलायचं नाही कोमल. आणि अभिषेक तिथून जात असतो. तेव्हा मुक्ता त्याला अडवते आणि मुक्ता त्याच्यासमोर हात जोडते आणि बोलते, मला माफ कर, माझं चुकलं, पण जर का कोमलची इच्छा आहे तर तू तिच्याशी लग्न कर. मुळात या लग्नात मी आणि सागर दोघंही नसणार आहोत, त्यामुळे तुम्हाला काही करायचंय ते करा. तेव्हा मात्र सागर मुक्ताकडे बघतच बसतो. त्यावेळेला कोमल बोलते, वहिनी तू का असं बोलतेस? तू आणि दादा माझ्या लग्नात नसाल तर माझ्या लग्नाला काय अर्थ आहे? तेव्हा मात्र मुक्ता बोलते, तुला जर का आम्ही हवे असू तर तुला या मुलाशी लग्न करायचं नाही, आणि जर का तुला या मुलाशी लग्न करायचं आहे तर मात्र तू ठरव, आम्ही दोघे या लग्नात नसणार, कारण आमच्या कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त होत असताना आम्ही नाही बघू शकत. तेव्हा मात्र कोमलचा चेहरा सापच पडलेला असतो. त्याच वेळेला इंद्रा बोलते, मुक्ता, सागर तुम्ही दोघंही शांत व्हा. आणि तू कोण ग अनुजा? तू याची बायको नाहीच म्हणतेस ना, मग तुला सागर कोहली हे नाव कसं माहिती ग? तेव्हा मात्र सागर अनुजाकडे बघतो आणि बोलतो, हो मुक्ता, तुम्ही हिला बोलला होतात का माझं नाव? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, नाही मी अजिबात बोलले नव्हते, पण बरं झालं लवकरात लवकर सगळं सत्य सर्वांसमोर आलं ते. तेव्हा अनुजा चांगलीच गप्प बसलेली असते, तिच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मुक्ता आणि सागर अभिषेकचं खरं रूप सर्वांसमोर आणू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.